नमस्कार, आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य आणि यामध्ये आषाढ शुक्ल एकादशी म्हणजे शुद्ध पक्षातली पहिली एकादशी. तर या एकादशीच्या दोन कथा दिलेल्या आहेत. ही पहिली आहे, तिला पद्मा एकादशी किंवा शयनी एकादशी असं देखील म्हटलेलं जातं. आणि ह्याचं पुण्यफल काय आहे, तर हिचे व्रत परमपुण्यकारक, पापनाशक, सुखदायक तसेच ऐश्वर आणि मुक्ती देणारे आहे. त्रैलोक्यात हिच्यासारखे दुसरे पवित्र व्रत नाही आणि हिचे महात्म्य श्रवण पठण केल्याने मनुष्य सर्व पातकांपासून मुक्त होतो. अशी ही ब्रह्मांड पुराणातील कथा आता प्रथम दिलेली आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरी यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतित तो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आता हरिपाठाचे दोन अभंग. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपै आगाध पळे भूतबाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी वायाची उपाधी करसी जना. मग तीर्थव्रत सगळं करताय पण मनामध्ये भावच नाही तर ते सगळं वायाच आहे तुमचं. भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे जैसे हरी. पापाची या पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. यात एक सुंदर उदाहरण दिलंय बघा की भावाच्या ह्याने जर केलं तर तळहातावर आवळा घ्यावा तसा देव तुम्हाला आकळतो, जवळ येतो. नाही तर मग ते यज्ञ कसं व्रत पण किती कडक आहे, तर पारा जर भूमीवर सांडला तर त्याचे जे कण कण वेचताना एकत्र करताना जसा प्रयत्न जितके यत्न करावे लागतात म्हणजे हाती येतच नाही पारा. तसंच हे आहे की जे निवृत्तीनाथांनी माझ्या गुरूंनी निर्गुणाचं जे स्वरूप आहे ते सांगितलेलं आहे.
ब्रह्मांड पुराणात शुक्ल एकादशीला पद्मा एकादशी नाव आहे, तर भविष्योत्तर पुराणात तिला शयनी, देवशयनी, विष्णुशयनी अशी नावे आहेत. तर या दोन्ही कथा समाविष्ट केल्या आहेत. मग त्यांनी खरंच एवढी मेहनत घेतलेली हा ग्रंथ करताना संकलन, की ब्रह्मांड पुराण वेगळं, भविष्योत्तर पुराण वेगळं, दोन्ही कथा ह्या घेतलेल्या आहेत. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिराने प्रश्न केला, केशवा कृपया सांग मजला, आषाढ शुक्ल एकादशीला काय असे नाव ते, सांग तिची कोण देवता, व्रतविधी आणि महात्म्य कथा, तिजविषयीची मम चित्ता आस जाणून घेण्याची. श्रीकृष्ण म्हणाला महिपाला, पूर्वी विधीने नारदाला जो कथाभाग सांगितला तोच तुझ उद्धृत करतो मी. एकदा मुनीने ब्रह्म्यासी पुसिले, ताता सांगा मजसी, आषाढ शुक्ल एकादशी आहे कोणत्या नावाची, तिचा प्रभाव आणि महिम्न कृपया तेही सांगा कारण, त्यानुसार विष्णू आराधन करीन मी श्रद्धेने. तै विधाता काय म्हणाला, तू वैष्णव शोभेसी भला, कलिप्रिय तू येथ चांगला, प्रश्न केला समज लागी. एकादशी समया जगतात नाही अन्य पवित्र व्रत, निष्पाप करुणी नराप्रत, तरीही हे महान व्रत जे जन नाही करीत, जन्म व्यर्थ त्यांचे निश्चित, नरक इच्छा जाणावी. आषाढ शुक्ल एकादशी तिथी पद्मा नामे जगती प्रसिद्ध जगती, ऋषिकेशाची साधण्या प्रीती आचरावी सद्भावे. हा, तिचं नावच पद्मा म्हणजे काय, <clears throat> लक्ष्मीचं नाव आहे पद्मा. मग त्या कृष्णाची, त्या विष्णूची आपल्याला जर प्रीती प्रेम मिळायचं तर ही पद्मा एकादशीचं व्रत केलं पाहिजे. या संबंधी मंगलकारक कथा सांगतो पौराणिक, जिच्या श्रवणे महापातक तेही नष्ट होते पा. पूर्वकाली सूर्यवंशात होऊन गेला नृपश्रेष्ठ, चक्रवर्ती प्रतापवंत, नाव त्याचे माधांता. धर्मनिष्ठ म्हणून प्रख्यात, त्याचे मान त्रिभुवनात. कर्तव्य दक्ष तो सतत, चिंता वाही सकळाची. प्रजापालनी अखंड तत्पर, सुखी निरोगी समस्त पौर, धनधान्य समृद्धी अपार, नव्हती आधी व्याधी कुणा. त्याच्या विशाल भांडारात अन्यायाने संपादित असे नव्हते द्रव्य किंचित, ध्यानी घेई नारदा. धर्मराज्य करत त्यावेळी सुखे बरेच वर्षे गेली. दुर्दैवाने पुढती आली संकट स्थिती राज्यात. <clears throat> 3 संवत्सरपर्यंत नच पर्जन्य पडला तेथ, क्षुधा तृषेने त्रस्त अत्यंत प्रजा झाल्या उद्विग्न. दुर्भिक्ष आणि आवर्षणामुळे यज्ञयाग तेही थांबले, वेद अध्ययनही बंद झाले, काही सुचेना कोणा ते. तेव्हा सर्व प्रजा मिळाली, माधांत्यास विनंती केली. म्हणाली, महाराज अतुर्बळी, आमचे म्हणणे ऐकावे. उदकासी पुराणातून नार ऐसे संबोधन, तेच देवाचे निवासस्थान, म्हणून नारायण म्हणती त्या.
तोच सर्वांतर्यामी भगवान पर्जन्यरूपे वर्षतो जाण. अन्न निर्मिती त्यापासून प्रजा वाढती त्यापुढती. परंपरा ही सनातन पर्जन्य नसता नष्ट जीवन तरी होईल प्रजा कल्याण ऐसे काही करावे. राजा वदला पौरजन सत्य आहे तुमचे वचन. ब्रह्मरूपासे हे अन्न स्थित चराचर जगतात. अन्नापासून भूत उत्पत्ती समस्त जीव पोसले जाती. अशी जीवनधारा ती चालते याच कारणे. तरीही नृपदोषा कारण दुःख भोगती प्रजानन. विस्तृत अशा पुराणातून विवेचन ते याविषयी. परी सूक्ष्म विचार करूनही मम पातक दिसत नाही. तरी निश्चय करीन काही यत्न सकल हितास्तव. नृपे तैसा निर्धार केला उपस्थिता ते शब्द दिदला. नमन करुनी विधात्याला निघाला सैन्य घेऊन. मजल दर मजल करीत संचरला घनवनात. नाना आश्रमस्थाने हिंडत तपस्व्या ते भेटला. एके दिवशी भ्रमंतीत आला अंगिरा आश्रम निकट. हा विधीचा मानससूत होता अतीव तेजस्वी, म्हणजे अंगिरा ऋषी. पाहून त्या ऋषीला मादान त्यासी आनंद झाला. रथातून खाली उतरला केले वंदन आदरे. नृप असुनी दासा समान उभा राहिला हात जोडून. ऋषीनेही आशीर्वचन देऊन केले स्वागता. यथोचित आदरातिथ्य करुणी पुसले कुशल वृत्त. देशस्थिती शत्रू मित्र केली चौकशी सकळांची. तपोनिधीच्या सानिध्यात रमले नृप मन झाले शांत. अंगिराने तयाप्रत कारण पुसले येण्याचे. तदी स्थिती वर्णन करीत राजा वदला मुनिश्रेष्ठ. मी स्वधर्माने सतत पालन करीतो पृथ्वीचे. असे असूनही मम राज्यात पर्जन्यवृष्टी नाही होत. याचे कारण मजप्रत उमजेना मुनिवरा. त्या शंकेचे व्हावे निरसन म्हणून धरले तुमचे चरण. सुखी होतील प्रजाजन ऐसा काही उपाव सांगावा. अंगिरा म्हणाला माधान त्या प्रत कृतयुग श्रेष्ठ सर्व युगात. धर्मचार ही चरणयुक्त तया माझी जाणावा. म्हणून उत्तम युगात या विप्राणीच करावी तपश्चर्या. त्याचा अधिकार राया नाही अन्य कोणाला. असे असूनही तुझ्या राज्यात एक हीन तपश्चर्यारत. त्याच कारणे नाही होत पर्जन्यवृष्टी सांगतो. हा दोष जावा म्हणून त्याच्या वधाचा करी प्रयत्न. तेने जलवर्षाव होऊन पूर्वस्थिती होईल. <clears throat> तै राजा काय म्हणाला मम अपराध नाही केला. असे असता मी तयाला मारू कैसे सांगावे.
म्हणून या अनावृष्टीची पीडा घालविण्यासाठी गरज आपुल्या मदतीची धार्मिक उपाय सांगावा. ऋषी म्हणाले राजा प्रत कळले तुझे मनोगत, तरी आषाढ शुक्ल पक्षात करी एकादशी व्रताते. ही तिथी पद्मानामक सकल उत्तम सिद्धिप्रदायक. हिच्या कृपेने सांगतो ऐक विलय पावती उपद्रव. हा एकची उपाय जाण करावे सकळांनी व्रताचरण. या प्रभावे दोष जाऊन पर्जन्यवृष्टी होईल. श्रीकृष्ण म्हणाला धर्मासी ऋषिवचन माधांत्यासी अत्यानंद झाला मानसी निरोप घेतला तयाचा. पुरती आषाढ शुक्ल पक्षात प्रजाजनास समस्त नृपे आचरिले व्रत पद्मा एकादशी दिनी. त्या व्रताची आली प्रचिती गेला दुष्काळ झाली वृष्टी तेने सर्वत्र महीपृष्ठी पिके डोलू लागली. ऋषिकेशाचा प्रसाद प्राप्त सुखी झाले जनसमस्त. यास्तव हे पवित्र व्रत आचरावे श्रद्धेने. या तिथीची श्रेष्ठ महती देता ऐश्वर्य सौख्य मुक्ती. महात्म्य श्रवण पठणे जाती महापातके विलयाते. इति श्री ब्रह्मांड पुराणे आषाढ शुक्ल एकादशा पद्मानाम्न्या महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु. युधिष्ठिराने प्रश्न केला, केशवा कृपया मला सांग की आषाढ शुक्ल एकादशी जी येते पहिली, तिचं नाव काय, तिची देवता कोणती, तिचं व्रत कसं काय करायचं? मग कृष्ण म्हणाला, पूर्वी जे ब्रह्मदेवाने नारदाला सांगितला तोच कथा भाग मी तुला सांगतो. तर एकदा ह्या मुनीने म्हणजे नारदानी ब्रह्म्याला पुसले, ताता ब्रह्म त्याचा वडील ना ब्रह्मदेव, तात म्हणे आषाढ शुक्ल एकादशी आहे ती कोणत्या नावाची आहे, तिचा प्रभाव काय आहे, तिचा महिमा काय आहे मला सांगा. मग त्यानुसार विष्णू आराधन मी पण श्रद्धेने करेन. मग विधाता काय म्हणाला, तू वैष्णव खरा शोभतोस बाबा, तू कलिप्रिय पण इथे चांगला आहेस. प्रश्न केलास की जो लोकांच्या कामाचा आहे. हिरवी कली म्हणजे काय, भांडण लावणारा. तर एकादशीचं या जगतात दुसरं कुठलं पवित्र व्रतच नाही जे सगळ्या माणसांना निष्पाप करतं. म्हणजे निश म्हणजे पाप त्यांचं जातं, धुवून जातं. तर असं हे महान व्रत आहे. पण तरी जे लोक हे करत नाहीत त्यांचा जन्म व्यर्थ गेलेला आहे, त्यांना नरकात जायचीच इच्छा असावी म्हणून ते कुठलंच तपव्रत करत नाहीत. आता ही आषाढ शुक्ल एकादशी हिला पद्मा नावाने ओळखलं जातं. मगाशी सांगितलं मी की पद्मा म्हणजे लक्ष्मी, मग तिची एका आराधना केली ती या नावाची तिथी, तर आपोआप तुम्हाला नारायणाची प्रीती मिळणारच आहे. तिच्या ऐकण्याने पण त्याच्या सगळे तुमचे पातकं नष्ट होतात. पूर्वी सूर्यवंशामध्ये माधांता नावाचा राजा एक होऊन गेला. या माधांताचा उल्लेख आधी पण बऱ्याच ठिकाणी आलेला आहे. त्याला सगळ्या त्रिभुवनात मान होता, अतिशय कर्तव्यदक्ष असा राजा होता. कायम प्रजेची चिंता करायचा, प्रजापालन अतिशय चांगल्या रीतीनं तो प्रजेचं पालन करत होता. कुठल्याच गोष्टीमध्ये त्याला असं हे नव्हतं प्रजेसाठी. आणि त्याच्यामध्ये काय झालं, त्याच्यात भांडारात जे द्रव्य होतं ते सुद्धा असं प्रजेला नाडून घेतलेलं नव्हतं बरं, तर प्रजेनं स्वइच्छेनं भरलेला तो कर होता. राज्यात सगळीकडे सुख शांती सुकाळ होता चांगला. आणखीन पूर्वी यज्ञबिज्ञ चालायचे, पण मग मधल्या काळात काय झालं तर 3 वर्ष पाऊसच पडला नाही. मग त्यामुळं लोकांची झालं पाण्याचं दुर्भिक्ष झालं, पाऊस नाही, लोकांची सगळ्या हाय हाय तिथी झाली. त्याच्यामुळे यज्ञयाग पण थांबले, वेदाध्ययन पण थांबलं. मग खरं जेव्हा यज्ञयाग करायचे पूर्वी तेव्हाच भरपूर पाऊस पडायचा. मग सगळी प्रजा मिळाली आणि राजाकडं आली आणि म्हणले, हे महाराज, तुम्ही खरं बलवान आहात, आत्तापर्यंत आमचं पालन चांगलं केलं, पण आता एक गोष्ट सांगतो ती ऐका. उदकाला म्हणजे पाण्याला पुराणामध्ये नार हा शब्द आहे आणि देव पाण्यात राहतात म्हणून त्यांना नारायण हा शब्द आहे त्यांना. तर मग तुम्ही काय करा, त्यांचीच काहीतरी तुम्ही भजन पूजन करा, कारण तेच पर्जन्य रूपाने सगळ्या पृथ्वीवरती वर्षण करतात, त्यांच्यापासूनच अन्न निर्मिती होते, त्यांच्यापासून पुढे प्रजा सुखी होते. पाऊस नसला तर कसं काय होणार, सगळं जीवन नष्ट होणार, सगळी प्रजा नाडली जाईल. मग तो राजा म्हणाला, तुमचं खरं आहे लोकांनो, पण कसं असतं की काय करायचं हे समजलं पाहिजे. अन्न हे ब्रह्मरूप आहे, अन्नावरच सगळी पृथ्वी चालते. पण असं म्हणतात की राजाने काही पापं केली तर राजाचा दोष प्रजेला भोगावा लागतो, आईवडिलांनी केलेल्या पापांचा दोष मुलांना भोगावा लागतो. तर मी तर मला दिसत नाही की कुठलं पाप केलंय. मग आता हे जे पृथ्वीवर चाललंय ना, कधी पर्जन्य ओला दुष्काळ, सुका दुष्काळ, तर हे सगळं हे पुढारी पाप करतात, हे राजेच आहेत ना आत्ताचे आपले, आणि ह्यांच्या त्या पापाचा तो भार आहे आणि पर्यावरणाचं हाल केलेले आहे सगळ्यांनी स्वार्थापोटी, त्यामुळेच प्रजेला हे दुःख भोगावं लागत आहे. कारण पुराणात लिहिलंय राजाचा दोष हा प्रजेला लागतो. पण तो म्हणतो बारीकसा विचार करून देखील मला कुठं पातक दिसत नाही की मी काही असं केलेलं आहे, तरी पण ठीक आहे म्हणला, काहीतरी मार्ग यातून मी काढेन. मग त्यानं काही सैन्य घेतलं आपल्याबरोबर ती आणि तो रानावानं हिंडायला लागला की कुठंतरी याचं उत्तर मिळेल. अनेक तपस्व्यांना भेटला आणि असं करत करत एके दिवस अंगिरा ऋषींच्या आश्रमामध्ये तो आला. हे अंगिरा ऋषी म्हणजे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. राजाला पाहून ऋषीलाही आनंद झाला, ऋषीला पाहून माधान त्याला आनंद झाला. रथातून खाली उतरला, ऋषींना वंदन केलं. तेव्हाचे राजे ऋषींना वंदन करत होते, नम्र भाव होता त्यांच्याजवळ. आणि मग दासासारखा हात जोडून उभा राहिला बाजूला. ऋषींनी पण त्याचं स्वागत केलं आणि विचारलं सगळं, बाबा कशी काय देशस्थिती आहे, प्रजाजन कसे आहे, शत्रू मित्र सगळं विचारलं. मग तिथं ते नमले, थोडं मन त्याचं शांत झालं होतं राजाचं, कारण काय तपोनिधी ऋषी होते समोर, आपण ज्याच्या सहवासात जाऊ तसं थोडासा आपल्याला फरक पडतो ना, तसा राजालाही पडला होता. मग त्याने वर्णन केलं की 3 वर्ष झाले आवर्षण पडलंय, पर्जन्यवृष्टी नाही, माझ्या प्रजेचे हाल होत आहेत, मला समजेना की काय कारण झालेलं आहे. मी तर कुठलं काय पाप करून अन्याय करून माझं कधी भांडार भरलेलं नाही आहे. मग त्यांनी अंगिरा ऋषींनी काय सांगितलं, कृतयुग, आपले चार युग आहेत ना, त्रेता, द्वापार, कलियुग आणि कृतयुग. तर कृतयुगामध्ये तप हे ब्राह्मणांनीच करायचं आहे आणि असं असताना तुझ्या राज्यामध्ये एक शूद्र तपाला बसलेला आहे, एक हीन जातीचा, आणि त्याच्यामुळे 3 वर्ष झाले पर्जन्य काय वर्षत नाही आहे. तर जाण त्याचा वध कर, म्हणजे तुझ्याकडे जलवर्षाव होईल, पर्जन्य होईल. पण राजा एवढा सज्जन आणि सरळ होता. राजा म्हणला, त्याने जर माझा काही अपराध केलेला नाही तर मी त्याला का मारू, मी त्याला मारणार नाही. त्यापेक्षा दुसरं काहीतरी धार्मिक उपाय सांगा की जेणेकरून माझ्या राज्यामध्ये वृष्टी होईल, पाऊस पडेल. मग ते म्हणले, राजा तुझं मनोगत कळलं, खरंच बाबा तू धन्य आहेस. आणि मग सांगितलं की आषाढ शुक्ल पक्षात येणारी जी एकादशी आहे तिलाच पद्मा एकादशी म्हणतात. त्या एकादशीचं तू व्रत कर, त्याच्यामुळे आवर्षण जाईल, तुझ्या राज्यामध्ये पाऊस पडेल, हिच्या कृपेने सगळं काय वाईट गोष्टी लयाला जातील आणि सगळा आनंदी आनंद होईल. मग त्यानुसार त्या मादांत्यांनी ऐकलं, ते अत्यानंद झाला, आले आपल्या राज्यामध्ये आणि प्रजेसह सगळ्यांनी एकादशीचं ते व्रत केलं आषाढीच्या पद्मा एकादशीच्या दिवशी. आणि मग त्या व्रताची सांगता पण केली आणि दुष्काळ गेला, भरपूर पर्जन्यवृष्टी झाली, पिके डोलू लागली आणि ऋषिकेशाचा प्रसाद मिळाला, आनंद झाला, सगळ्या राज्याची प्रजा सुखी झाली. यासाठी हे एकादशीला तरी पवित्र व्रत आपण आचरलं पाहिजे, अशी या तिथीची श्रेष्ठ महती आहे. ती सांगून इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे.